कावीळ हा एक गंभीर आजार आहे ज्यामुळे त्वचा आणि डोळ्यांचा रंग पिवळा पडतो. रक्तातील बिलिरुबिन या विषारी पदार्थांच्या वाढीमुळे हे घडते. कावीळीवर उपचार करण्यासाठी अनेक औषधं आणि उपाय आहेत, परंतु युनानी औषध पद्धतीमध्ये नमूद केलेल्या काही घरगुती उपायांद्वारेही तुम्ही यापासून आराम मिळवू शकता. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, माझं नाव नितीन धुमाळ, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपलं थ्री फिटनेस या मराठी युट्यूब चॅनलवरती. मित्र मैत्रिणींनो, जर तुम्ही आपलं मराठी चॅनल पहिल्यांदाच व्हिजिट केला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल बेल नोटिफिकेशनच्या बटनाला जरूर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला तर मित्र मैत्रिणींनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा जो व्हिडिओ आहे हा जराही स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तर चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कावीळ हा एक सामान्य आजार आहे जो आजार लिव्हरशी जोडलेला आहे. युनानी चिकित्सीय पद्धतीमध्ये कावीळला यरकान असं म्हटलं जातं. ही एक अशी स्थिती आहे ज्यावेळी रक्तात मोठ्या प्रमाणात बिलिरुबिन बनते. बिलिरुबिन हे लाल रक्तपेशी म्हणजेच आरबीसी पासून हिमोग्लोबिनच्या विघटनाने तयार झालेले संयुग आहे. कावीळ काय आहे? या आजाराला कावीळ असे म्हणतात कारण रक्तातील बिलिरुबिनच्या अतिरेकीमुळे श्लेष्मल त्वचा आणि डोळ्यांचा पांढरा भाग पिवळा दिसू लागतो. असे मानले जाते की जेव्हा यकृतामध्ये काही दोष असतो आणि ते त्याचे कार्य योग्यरित्या करू शकत नाही तेव्हा बिलिरुबिन वाढू लागते, त्यावेळी काविळीची लागण होते. काविळीवरती उपचार घेणे का गरजेचे? रक्तातील बिलिरुबिनची उच्च पातळी म्हणजेच गंभीर कावीळ यकृत निकामी होऊ शकते, कारण बिलिरुबिन तयार होणे अत्यंत विषारी असते. रक्तातील बिलिरुबिनचे प्रमाण टू मिलीग्रॅम पर्यंत पोहोचू नये. आता आपण बघूया की काविळीवरती युनानी उपचार काय आहेत. काविळीवर युनानी उपाय काय आहेत? तर युनानी चिकित्सानुसार लिव्हर शरीराचा महत्वाचा भाग आहे ज्यामुळे शरीराला पोषण मिळते. युनानीचे चार भाग केले जातात, जे बंध म्हणजे सांगुईन, बालाघा म्हणजे कफ, सफारा पिवळे पत्त पित्त आणि सौदा म्हणजे काळे पित्त आहे. प्रत्येकाचा आपला स्वतःचा एक सामान्य स्वभाव असतो. काविळीसह यकृताचे आजार गुणवत्तेमध्ये आणि प्रमाणातील अडथळ्यांमुळे होतात. National Health Portal of India N H P नुसार काही युनानी औषधांसह काही सोप्या घरगुती उपचारांमुळे कावीळ बरी होण्यास मदत होऊ शकते. तर पहिला आहे टोमॅटोचा रस. काविळीच्या आजारावरती घरगुती उपाय म्हणून एक ग्लास टोमॅटोमध्ये मीठ आणि काळी मिरी पावडर टाकून प्यायल्याने कावीळ कमी होते आणि हे मिश्रण सकाळी उपाशी पोटी घ्यावं. काविळीवर हा अतिशय असरदार असा घरगुती उपाय आहे.
दुसरा आहे मुळ्याची पाने. कावीळीवर दुसरा सर्वोत्तम उपाय, घरगुती उपाय म्हणजे मुळ्याची पाने. मुळ्यांच्या पानाचा रस काढून घ्यावा आणि हा रस जवळपास दिवसभरात अर्धा लिटर संपवावा. अवघ्या दहा दिवसात कावीळीची लागण झालेल्या रुग्णाला बरे वाटू शकते. तिसरा आहे पपईची पाने. पपईचे पाने हा तिसरा महत्वाचा उपाय कावीळीवर रामबाण उपाय ठरतो. पपईच्या पानांची एक चमचा पेस्ट करून घ्या आणि या मिश्रणात एक चमचा हळद घाला. दररोज एक ते दोन आठवडे हे मिश्रण घ्यावे. कावीळीवर हा रामबाण उपाय ठरू शकतो. हा घरगुती उपाय अतिशय सहज करता येण्याजोगा आहे. त्यानंतर आहे उसाचा रस. ऊस योग्य पचन आणि यकृताचे चांगले कार्य करण्यास मदत करते, ज्यामुळे रुग्णाला कावीळपासून लवकर बरे होण्यास मदत होते. एक ग्लास उसाचा रस घ्या आणि त्यात थोडा लिंबाचा रस घाला. चांगल्या परिणामांसाठी हा रस दिवसातून दोनदा प्या. उसाचा रस काढण्यापूर्वी ऊस पूर्णपणे स्वच्छ करून घ्यावा. ताज्या ऊसाच्या रसाचे फायदे होतात. त्यानंतर आहे तुळशीची पाने. तुळस ही कायम घरगुती उपाय म्हणून लोकप्रिय आहे. प्रत्येक आजारावर तुळस अतिशय फायदेशीर आहे. दहा ते पंधरा तुळशीच्या पानांची पेस्ट करून घ्या. अर्धा ग्लास ताज्या मुळ्याचे रस काढून घ्या, त्यामध्ये तुळशीची पेस्ट टाका आणि हे मिश्रण तीन आठवडे घ्या. तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. त्यानंतर आहे आवळा. आवळा हा व्हिटॅमिन सी चा चांगला स्रोत आहे आणि एरकन कावीळची लक्षणे कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे. यासाठी तुम्ही रोज सकाळी आवळ्याचा रस घेऊ शकता किंवा काळे मीठ घालून चावू शकता. त्यानंतर आहे बार्ली. एक कप बार्लीचे पाणी सुमारे तीन लिटर पाण्यात उकळवा आणि सुमारे तीन तास उकळून घ्या. कावीळपासून लवकर बरे होण्यासाठी दिवसभरात शक्य तितक्या वेळा हे पाणी प्या. तर मित्रमैत्रिणींनो, हे सर्व सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत हे फक्त सामान्य माहितीसाठी आहे. हा कोणत्याही प्रकारचा पर्याय असू शकत नाही. अधिक माहितीसाठी नेहमी आपल्या डॉक्टरांशी संपर्क साधावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अजून एक मित्रांनो, जर तुम्ही आमचा नागिन विषयावरचा व्हिडिओ जर तुम्ही मिस केला असेल, ज्याला लाख एक लाख लोकांनी त्याला बघितलेला आहे, जर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही ह्या आय बटनवरती क्लिक करा. या आय बटनवरती क्लिक केल्यावरती तुम्हाला नागिन विषयावरचा व्हिडिओ पूर्णपणे मिळेल की नागिन जर झाली एखाद्याला तर कसा तो बरा होऊ शकतो. तर पुन्हा भेटू आपण एका नवीन विषयावरती. आजच्या पुरते एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.